ऑफिसवाली Love Story भाग बावीस. तन्मयची मॉम, आऊ आणि त्याचे डॅड हॉलमध्ये निवांत बसले होते. डॅड पेपर वाचत होते. आणि आऊ त्यांच्या शेजारी बसून काहीतरी विणत होत्या. त्याची मॉम मोबाईल बघत बसलेली. तन्वी, रिषभ, तन्मय आणि रितू घरात आले तसं रितूला पाहताच तन्मयच्या मॉमच्या चेहऱ्यावर एक गोड हसू उमटलं. त्या स्माईल करतच त्यांच्या जवळ आल्या. पण पुढच्याच क्षणाला त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद काळजीने झाकोळून गेला, कारण त्यांनी तन्मयच्या हाताला पट्टी बांधलेली पाहिले. धीरज आणि आऊंच्याही चेहऱ्यावर काळजी उमटली. आऊंनी लगेच आपल्या हातातलं विणकाम बाजूला ठेवलं. तन्मय, अरे हे काय झालं? तन्मयच्या मॉमने घाबरून काळजीने विचारले. त्यांच्या आवाजात एक कंप होता. डॅड आणि आऊही डोळे विस्फारून चिंतेने त्याच्याकडे पाहत होते. अगं मॉम, काही नाही झालं एवढं, थोडंसं खरचटलं आहे, तन्मय म्हणाला. त्याच्या आवाजात मॉमची काळजी कमी करण्याचा प्रयत्न होता. मॉम, त्याला थोडं खरचटलं आहे, असं म्हणत तन्वीने त्यांना सगळं खरं खरं सांगून टाकलं. तिच्या आवाजात थोडी धाकधूक होती, जणू काही आपण सत्य सांगून काहीतरी चूक करत आहोत अशी भीती तिच्या मनात होती. तिने हळूच रितूकडे पाहिले. रितू मान खाली घालून गप्प उभी होती. तिच्या चेहऱ्यावरही अपराधीपणाचे भाव होते आणि मनात एकच विचार चालू होता, आता सगळे काय बोलतील? मीच जबाबदार आहे याला. तिला मनातून खूप भीती वाटत होती. तन्मयच्या मॉमने तिच्या डोक्यावर हलकेच प्रेमाने हात फिरवला. तू ठीक आहेस ना? असं त्यांनी मायेने हळुवारपणे विचारलं. त्यांच्या डोळ्यात रितूबद्दलची खोल आपुलकी स्पष्ट दिसत होती. त्यांच्या स्पर्शाने रितूला थोडं बरं वाटलं. रितूच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. डोळे टिपून घेण्याआधीच ओघळणारे अश्रू गालावरून वाहू लागले. तिला स्वतःला सावरणे अवघड झाले. मॉमने तिला पाहिलं आणि लगेच मायेने जवळ ओढून मिठीत घेतलं. रितू मॉमच्या कुशीत शिरली आणि हुंदके देऊन रडू लागली.
मॉम तिच्या पाठीवरून हात फिरवत हळुवारपणे तिला शांत करत होत्या. आऊंनीही काळजीच्या स्वरात रितूला विचारले, बाळा, काय झालंय एवढं? तू ठीक आहेस ना? त्यांच्या प्रश्नाने रितूला आणखीनच भरून आलं. ती आधी अगदी कावरीबावरी झाली होती, पण मॉम आणि आऊंच्या निरपेक्ष प्रेमाने तिच्या मनाला धीर मिळाला आणि ती हळूहळू सावरली. डोळे पुसत हलकसं हसण्याचा प्रयत्न करत होती. तसं मग त्याही थोडं निश्चिंत झाल्या. नंतर विषय बदलून ते परत गप्पा मारत बसले. त्यांच्या बोलण्यातून मोकळेपणा आणि आपुलकी जाणवत होती. रितूलाही त्यांच्या गप्पा ऐकून मज्जा आली. सगळ्यांना भेटून तिला मनातून खूप छान वाटले. तिला तिथे परकेपणा अजिबात जाणवला नाही. मॉम, आज मी रितूला डिनरसाठी इन्व्हाइट केले आहे. तुम्ही आज माझी खूप हेल्प केली म्हणून. तन्वी हसून म्हणाली. अरे वा, हे छानच केलंस बघ तू. निदान या निमित्ताने तरी लवकर भेट झाली आमची. त्या रितूकडे बघत स्माईल करत म्हणाल्या. रितूनेही एक गोड स्माईल दिली. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. परत सगळे गप्पा मारण्यात गुंग होऊन गेले. नंतर मग थोड्या वेळाने डिनर करून रिषभ आणि रितू घरी जायला निघाले. रितू, मी सोडू का तुला घरी? रिषभने नेहमीच्या सवयीने विचारले. रिषभ, मी सोडतो तिला. माईंशी बोललोय मी. So don't worry. Okay then, मी निघतो. Thanks Ritu, तुझी खूप हेल्प झाली आज. रिषभ मनापासून तिचे आभार मानत म्हणाला. It's okay sir, मी फार काही नाही केलं. रितू नम्रपणे थोडी लाजून म्हणाली. हो, पण एक गोष्ट आहे जी मला नाही पटली. तू तन्मयला तन्मय म्हणतेस आणि मला सर. ये क्या बात हुई भला? रिषभने हलकी तक्रार करत चेहऱ्यावर खोडकर हसू आणत म्हटले. दादा म्हणू चालेल? रितूने हळू आवाजात विचारले. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू होतं. धावेल, पळेल, उडेल. डन. आजपासून तू माझी लिटल सिस्टर. रिषभ खूप उत्साहात मोठ्या आनंदाने म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. जणू त्याला खूप काही मिळालं होतं. रितूच्या चेहऱ्यावरही त्याचा आनंद पाहून गोड हसू उमटले.
ती पण मनातून खूप आनंदी झालेली. चला, निघायचं? तन्मयने शांतपणे विचारले. हो. तन्मय, नीट ने हां माझ्या लिटल सिस्टरला. रिषभने चिडवत तन्मयला डोळा मारत म्हटले. तन्मयने त्याच्याकडे एक तिरका कटाक्ष टाकला. तो किंचित वैतागलेला दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर एक हसूही दडलं होतं. तो नकारार्थी मान हलवत रितूसाठी कारचा दरवाजा उघडून देत स्वतः ड्रायव्हिंग सीटकडे वळतो. सगळ्यांना बाय करून ते तिघेही निघतात. तन्मय मध्येच रस्त्यात एका बाजूला आईस्क्रीम शॉप बघून गाडी थांबवतो. तू इथेच थांब, मी आईस्क्रीम घेऊन आलो. तन्मय रितूला म्हणत पटकन आईस्क्रीम आणायला निघून जातो. तन्मय दहा मिनिटांनी लगेचच हातात दोन आईस्क्रीमचे कोन घेऊन आला. दोघे मस्त गप्पा मारत आईस्क्रीम खात होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि मोकळेपणा दिसत होता. तन्मय, उद्या मी ऑफिसला थोडी उशिरा आले तर चालेल काय? रितूने थोडं संकोच करत हळू आवाजात विचारलं. तुला काही काम आहे का? तन्मयने तिच्याकडे पाहत विचारले. अ हो. रितू अडखळत म्हणाली. ठीक आहे, पण जास्त उशीर करू नकोस. आजही नव्हतो आपण सो. तन्मय म्हणाला. त्याच्या बोलण्यात कामाबद्दलची जाणीव आणि थोडा कठोरपणा होता. हो, I know. मी लवकर यायचा प्रयत्न करेन. रितू म्हणाली. तिच्या आवाजात थोडासा अपराधीपणा होता. गुड. चल निघूया? तन्मय म्हणाला. हो. रितू म्हणाली. तिने हळूच कपाळाला असलेलं बँडेज काढून फेकून दिलं. अगं, काढलं का तू बँडेज? तन्मय कपाळावर आठी पाडून विचारतो. सॉरी, पण घरी मला असं बघितलं तर बाबा आणि मोठी आई खूप घाबरून जातील आणि उगाचच काळजी करत बसतील. हम्म, पण तुला बरं वाटतंय ना आता? हो, मी ठीक आहे. तन्मय, एक रिक्वेस्ट होती. प्लीज घरी आंटी आणि आऊंना सांगाल का, मोठ्या आईचा कॉल आला तर ह्या ॲक्सिडेंटबद्दल काही बोलू नका म्हणून, प्लीज. रितू रिक्वेस्ट करत म्हणते. हम्म, सांगतो. तन्मय रितूला तिच्या घरी ड्रॉप करतो आणि तसाच बाहेरून निघून जातो.
रितू आत येतच मोठ्या आईला आवाज देते. आलीस बाळा? झाली का शॉपिंग व्यवस्थित? मोठ्या आई तिच्याजवळ येत विचारतात. हो झाली. चिऊ कुठे आहे? चिऊ झोपली का? तिने काही त्रास तर नाही ना दिला? काही खाल्लं का तिने? तिच्या आवाजात चिऊविषयीची भरपूर काळजी दिसून येत होती. मोठी आई म्हणाली, हो. थोडी चिडचिड झाली तिची, जेवलीही नाही नीट. मम्मा कुठे गेली म्हणून विचारत होती. आत्ताही थोड्याच वेळापूर्वी रडत झोपली. त्यांच्या आवाजात काळजी आणि थकवा जाणवत होता. शिट, मी उगाच गेले. मी नव्हते जात, पण तन्वीने खूपच आग्रह केला आणि मला मोडता नाही आला. आजचा दिवसच वाईट आहे. सकाळी तो अपघात आणि आता माझं पिल्लू. रितू स्वतःशीच पुटपुटत निराशेने रूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी रितू सिया उठल्यापासून स्कूलला जाईपर्यंत तिच्या सोबत होती. त्यामुळे सियाही खुश होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. रितू स्वतः सिया सियाला स्कूलला सोडायला गेली. मग काय, सिया मॅडम खूपच आनंदात हवेतच होत्या. तिला स्कूलमध्ये सोडून रितू ऑफिसला निघून गेली. असेच दिवस जात होते. तन्वीची एंगेजमेंट तीन दिवसांवर येऊन ठेपली होती. तन्मयच्या घरी उत्साहाचे वातावरण होते. आऊंनी स्वतः माईंना फोन करून घरी बोलावून घेतले. तन्मय त्यांना घ्यायला गेला होता. त्या रात्रीपासूनच सियाला दोन दिवस थोडा फीवर होता. त्यामुळे रितू थोडी काळजीत होती. तिचं मन चिऊमध्येच अडकलं होतं. रितूने मोठ्या आईला यातलं काहीच कळवलेलं नव्हतं. नाहीतर ती उगाच काळजी करत बसेल आणि लगेच इथे निघून येईल म्हणून. म्हणून तिने न सांगण्याचा निर्णय घेतला. तन्वी आणि रिषभ दोघांचेही तिला कॉल येऊन गेले होते. त्यामुळे एंगेजमेंटला जाणं तिला भाग होतं. शिवाय तिचे बाबाही तिला जा म्हणून आग्रह करत होते.